Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. उपविभागीय प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगर आणि रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, पालकांमध्ये रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांची जनजागृती व्हावी यासाठी उपक्रम आणि पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राचार्य मडके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झाला आहे. मयूर भोसले यांनी विद्यालयामध्ये वाहतूक रस्ता सुरक्षा संदर्भात विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी आणि वाहतूक नियमांचं मार्गदर्शन केलंय. खर्डा चौक इथे पथनाट्य कार्यक्रमाचं उद्घाटन मोटर वाहन निरीक्षक स्मिता कोले यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख उपस्थिती सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक प्रियंका चोथे आणि हर्षल जगताप, प्राचार्य मडके, पर्यवेक्षक कोकाटे, पोलीस वाहतूक विभागाचे सहाय्यक फौजदार Lahu Yadav, police constable Dinesh Gange, N C C officer Mayur Bhosale, Rafiq Tamboli आणि विद्यार्थी, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. N C C officer Mayur Bhosale यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी सी कॅडेट आणि विद्यार्थी यांनी रस्ता सुरक्षा पथनाट्याचं सादरीकरण खर्डा चौक या ठिकाणी केलंय. पथनाट्याद्वारे हेल्मेटचा वापर करावा, अठरा वर्षांच्या खालील व्यक्तींनी गाडी चालवू नये, वेग मर्यादा पाळावी, व्यसन करून गाडी चालवू नये, लहान मुलांनी गाडी चालवून वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत असा संदेश नाटिकेद्वारे देण्यात आलाय. मोटर वाहन निरीक्षक स्मिता कोले यांनी मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर लायसन्स काढून गाडी चालवावी, हेल्मेटचा वापर सर्वांनी करावा, वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळावेत असं म्हटलंय. तसेच नागेश विद्यालय यांच्या विद्यार्थ्यांनी आदर्श उत्कृष्ट पथनाट्य सादर केलं याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आहे. सहाय्यक फौजदार लहू यादव आणि पोलीस कॉन्स्टेबल गंगे यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षा, रस्ता सुरक्षा या संदर्भात घ्यावयाची काळजी याचं मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचं नियोजन सतरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी अहमदनगरचे श्री नागेश विद्यालयाचे एन सी सी युनिटेडनं केलं आहे.
वा, चला, म्हणजे वडिलांच्या शेताकडे काहीतरी आणायला जायचं असेल किंवा काहीतरी आणायचं जायचं दुकानातून तर तुम्ही गाडी वापरणार नाही. कधी वापरणार गाडी तुम्ही सगळे? अठरा वर्षानंतर. पण कधी वापरणार? तुमच्याकडे जेव्हा ड्रायव्हिंग लायसन्स येईल, लायसन्सची टेस्ट झाल्यानंतर तुम्ही गाडी वापरायची आहे आणि गाडी चालवताना वाहनांचे सर्व रस्त्यावरचे नियम वापरायचे. तर हे तुम्ही पथनाट्य करा आणि बाकीचं तुम्हाला लायसन्स येतात तेव्हा आम्ही मार्गदर्शन करू.
नियमाची जनजागृती जी करण्यात येत आहे त्याबद्दल मी नागेश विद्यालयाचे सर मयूर भोसले सर यांचे
थांब ना, माग येतोय.
आणि जे एन सी सीचे मुलं आणि स्मॉल विद्यालयातले मुलं चौकात येऊन जे जाग जनजागृती करतात आणि या वयात त्यांना या वाहतुकीचं महत्त्व कळतं, म्हणजे भविष्यात नक्कीच आपलं वाहतुकीचे नियम पाळून एक चांगली आदर्श पिढी यांच्या मार्फत घडेल.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.